दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
अन्नधान्य वितरण अधिकारी कार्यालयातील परिमंडळ ब चे अधिकारी अनिल गवळी यांच्या कार्यपद्धतीवर आक्षेप घेत सोलापूर शहरातील रेशन दुकानदारांनी एक एप्रिलपासून संप पुकारण्याचा निर्णय घेतला. अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांना दुकानदार संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. परिमंडळ ब विभागामध्ये ब्याऐंशी रास्तभाव धान्य दुकानं असून शासनाच्या नियमाप्रमाणे रास्तभाव धान्य दुकानामध्ये नियमितपणे धान्य वाटप करणं, त्याचप्रमाणे शासनाच्या प्रत्येक उपक्रमामध्ये E K Y C, Aadhaar seeding, mobile seeding, Bharat Ayushman card अशा वेगवेगळ्या यशस्वी उपक्रम राबवित असल्याचं निवेदनात म्हटलंय. तथ्य नसलेल्या तक्रारींवर चौकशी आणि कारवाईची भीती दाखवून परिमंडळ अधिकारी ब विभाग रेशन दुकानदारांना त्रास देत असल्याचा आरोप संघटनेनं केलाय. यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील पेंटर, जिल्हा उपाध्यक्ष उमेश आसादे, जिल्हा सचिव राज कमटम, ब विभागाचे अध्यक्ष बसवराज बिराजदार, ड विभागाचे अध्यक्ष हर्षल गायकवाड तसंच जिल्हा संपर्क प्रमुख नितीन पेंटर यांच्यासह दुकानदार उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.